आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
थंडीचा पारा आठ ते दहा अंशावर. जिल्ह्यातील सकाळच्या सत्रात भरणारे सर्व वर्ग एक तास उशिरा भरवावे. शहरासह जिल्ह्यात तापमानाचा पारा घसरल्यानं थंडीचं प्रमाण वाढत आहे. त्यामुळे सकाळच्या सत्रातील शाळा एक तास उशिरा भराव्यात, यासाठी शिंदे गटाच्या युवा शिवसेनेच्या वतीनं शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. Dhule जिल्ह्यात तापमानाचा पारा आठ ते दहा अंशाच्या जवळपास नोंदवला गेल्यानं Dhule शहरासह संपूर्ण जिल्हा थंडीच्या कडाक्यात आहे. वाढत्या थंडीमुळे सकाळी शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना नाहक प्रकारचा त्रास होत आहे. थंडीतही प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना सकाळी सहा वाजेला उठून शाळेची तयारी करावी लागते. त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड प्रमाणात हाल होत आहेत. दरवर्षी जानेवारी नंतर थंडीची चाहूल लागते, परंतु यंदा नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यात तापमानाचं प्रमाण कमी झाल्यानं थंडीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. म्हणून शाळेतील वेळापत्रकांमध्ये बदल करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे युवा सेनेच्या वतीनं शिक्षण अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. यावेळी युवा सेनेचे पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
माझे नाव अमित खंडेलवाल, युवा सेनेचा महानगर प्रमुख. गेल्या काही दिवसांपासून Dhule शहरामध्ये थंडीचे प्रमाण वाढले असून Dhule शहराचा तापमानाचा पारा हा आठ ते दहा अंशांवर येऊन थांबलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे अतोनात हाल होत आहेत. सकाळच्या सत्रातील ज्या शाळा आहेत त्या सकाळी सव्वा सात ते साडेसातच्या दरम्यान भरतात. विद्यार्थ्यांना सकाळी साडेपाच सहाला उठून सर्व तयारी करून त्यांना शाळेत जावं लागतं. इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर या थंडीचा परिणाम होत असून म्हणून आज आम्ही या ठिकाणी युवा सेनेतर्फे शिक्षणाधिकारी मॅडम किरण कुवर यांना निवेदनाद्वारे त्यांना आम्ही विनंती केली आहे की तुम्ही सर्व शैक्षणिक संस्था, जिल्हा परिषदच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा, खाजगी शाळा यांना सूचना कराव्यात की सकाळच्या शाळेतील वेळांमध्ये किमान एक तासाचा बदल करण्यात यावा आणि त्या शाळा कमीत कमी साडेआठ ते नऊच्या दरम्यान भरण्यात यावा, अशी मागणी आम्ही या ठिकाणी युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश मराठे यांच्या नेतृत्वात किरण कुवर मॅडम यांना केली आहे. जर वेळेत आठ दिवसाच्या आत बदल झाला नाही तर युवा सेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि युवा सेना त्या ठिकाणी सर्व शैक्षणिक संस्थांना वटवणीवर आणल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.